विजयाची पहिली सलामी ही सुद्धा सोलापूर जिल्ह्यातूनच झालेली आहे आणि ती मोहोळ तालुक्यातूनच झालेली आहे. पुढं वापर काय गावाचं नाव मला माहित नाही, तुम काय अनगर बिनगर काहीतरी गाजलंय गाव, मला माहित नाही तुमचं. म्हणजे टीव्हीवर तुमच्या गावाचं नाव मालक येत होतं, मी टीव्हीवर बघत होतो, कोणतरी बोललं काय सगळ्याचा नाद करायचा पण कुठला तरी नाद करायचा नाही. पण तुम्ही मालक बोलला, पोरग बोललं म्हणून, मालक असं नसतं या, आलं अंगावर तर घ्यायचं शिंगावर, घ्यावं लागतं मालक काय. आणि तुमचा जर स्वभाव लढाई लढण्याचा आहे, तुम्ही अनेक मालक लढाई लढलेले आहेत, त्यामुळं तुम्ही मी तुमच्या मुलाचं अभिनंदन करतो, कारण खऱ्या अर्थानं त्यानं मेनातनं काढलेली तलवार, त्या तलवारीला रक्त लागल्यावरच मेनात घातले. मी खऱ्या अर्थानं त्याचं अभिनंदन करतो. आता मालक ह्याची बी बातमी तयार होईल, पण आमचं आयुष्य गेलं वाड्याला दगड मारण्याचं, त्यामुळं तुमच्या पोरानं एक दगड मारल्यावर मला बरं वाटलं, म्हणलं कोणतरी गडी आपल्या जोडीला आला या. आणि म्हणून निश्चितपणानं सर्वसामान्य माणसाची लढाई आपल्याला उभा करायची आहे.
पुन्हा ती म्यानामध्ये जात नाही. आणि ते सदाभावांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांनी जे आत्मचिं निरीक्षण केलंय अनगरकर पाटलांचं, त्या निरीक्षणातनं त्यांनी जे काही त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे, जो काही अनगरकरांचा पूर्व इतिहास आहे, याला अनुषंगून सदाभाऊ खोत यांनी ते वक्तव्य केलं. म्हणजे त्यांनी भारतीय जनता पार्टीने पालकमंत्र्याच्या साक्षीनं त्यांच्या उपस्थित नेत्यांनी एक गोष्ट प्रमाणित केली की अनगरकर हे रक्तरंजित इतिहास लिहिणारी लोक आहेत, अनगरकर हे दहशतखोर आहेत, अनगरकर हे गुंड गुन्हेगार आहेत, अनगरकर हे रक्त सांडणारे आहेत, अनगरकर हे लोकांचं रक्त पिणारी लोक आहेत. हे सदाभाऊ खोत यांनी काल त्यांच्या भाषणातून हे प्रमाणित केलेलं आहे. आता फक्त प्रश्न एवढाच आहे की अशा लोकांना मोहोळ शहरातल्या मतदारांनी किंवा तालुक्यातल्या मतदारांनी नेतृत्व म्हणून स्वीकारायचं का? हातात लेखणी असलेली लोक स्वीकारायची का हातात तलवार घेऊन रक्त सांडायला निघालेली लोक स्वीकारायची, याचा निर्णय मोहोळ शहरातल्या लोकांनी करायचा.